के एन न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी के एन न्यूज लिंकला क्लिक करा व व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा व शेअर करा.
गळतगा येथे अंगणवाडी इमारतीची पाया खुदाई. आमदार शशिकला जोल्ले यांच्या प्रयत्नाने वीस लाखाचा निधी मंजूर. निपाणीच्या आमदार शशिकला जोल्ले यांच्या विशेष प्रयत्नाने गळतगा तालुका निपाणी येथील शिलंगण माळमध्ये नवीन अंगणवाडी इमारतीसाठी शासनाच्या बाल कल्याण व महिला विकास खात्यातून रुपये वीस लाखाचा निधी मंजूर झाला आहे. या कामाचा शुभारंभ शनिवारी सायंकाळी गळतगा ग्राम पंचायतीचे अध्यक्ष अलगोंडा पाटील यांच्या अध्यक्षतेखाली व मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. प्रारंभी गळतगा येथील शिलंगण माळ महिला प्राथमिक शाळेच्या शिक्षिका व अंगणवाडी शिक्षिका व सहाय्यिका यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले. तर गळतगा ग्राम पंचायतीचे अध्यक्ष अलगोंडा पाटील, हालशुगर संचालक मिथुन पाटील, भरत नसलापुरे, हालशुगर संचालक श्रीकांत बन्ने, माजी हालशुगर संचालक म्हाळू पिसुत्रे, श्री बिरेश्वर सौहार्द एकसंबा शाखा गळतगाचे चेअरमन इरगोंडा पाटील, चन्नाप्पा पाटील, ग्राम पंचायत सदस्य शिवानंद खोत, बाबासाहेब जाधव, बाळासाहेब सदलगे, श्रावण ऐवाळे, तात्यासाहेब पाटील, महावीर कोटबागे, सिद्धगोंडा पाटील, पांडुरंग हिरवे, बिरा हिरवे, रोहित पाटील, संतोष हातरोटे, बाबासाहेब इंगळे, लक्ष्मण कोटे, सुरज वर्दे, शिला पाटील व शोभा पाटील यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून व कुदळ मारून पायाखुदाई कामाने अंगणवाडी इमारतीच्या बांधकामाचा शुभारंभ करण्यात आला. या प्रसंगी हालशुगर निपाणीचे संचालक श्रीकांत बन्ने म्हणाले की, शिलंगण माळ भागातील अंगणवाडीत शिकत असणाऱ्या बालकांना सोयीचे व्हावे यासाठी निपाणी क्षेत्राच्या आमदार व माजी मंत्री शशिकला जोल्ले तसेच चिक्कोडीचे माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले यांच्या विशेष प्रयत्नाने गळतगा येथील शिलंगण माळ येथे सुसज्ज अंगणवाडी इमारतीसाठी शासनाच्या बाल कल्याण व महिला विकास खात्यातून रुपये वीस लाखाचा निधी मंजूर झाला आहे. तसेच आमदार जोल्ले यांनी शिलंगण माळ येथे कोट्यावधीचा निधी मंजूर करून रस्ते, गटारी, शाळेसाठी कंपाऊंड तसेच जलजीवन योजनेतून पाण्याची टाकीची व्यवस्था केली आहे. तर या ठिकाणी लवकरच शुद्ध पेयजल घटकाचीही व्यवस्था करण्यात येणार असल्याचे सांगून बन्ने यांनी गळतगा ग्राम पंचायत, ग्रामस्थ व कार्यकर्त्यांच्या वतीने आमदार जोल्ले यांचे तसेच कार्यक्रमास उपस्थितांचे आभार मानले. यावेळी ग्रामस्थांच्या वतीने गळतगा ग्राम पंचायत अध्यक्ष अलगोंडा पाटील यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास शिलंगण माळ येथील प्राथमिक शाळेच्या शिक्षिका पद्मश्री पाटील, या अंगणवाडी शाळेच्या शिक्षिका नीता सोलापुरे, सहायिका सानिका सपकाळे, काशव्वा पाटील, ललिता शिंदे, गंगू पिसाळे, शानाक्का पाटील यांच्यासह गळतगा येथील आजी माजी ग्राम पंचायत सदस्य व शिलंगण माळ येथील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. गेल्या काही वर्षांपासून शिलंगण माळ येथील बालक एक किलोमीटर अंतरावर असलेल्या अंगणवाडी शाळेत शिकाव्यास जात होते. मात्र आता शिलंगण माळातच सुसज्ज अंगणवाडी इमारत होत असल्याने अंगणवाडी बालकांच्या पालकातून व गळतगा ग्रामस्थांतून आमदार जोल्लेबद्दल समाधानाच्या प्रतिक्रिया व्यक्त होत आहे.
के एन न्यूजसाठी गळतगाहून संजय कांबळे.
ಎಲ್ಲರಿಗೆ ಶುಭ ಸಂಜೆ ಶುಭಾಶಯಗಳು ಹೇಳುತ್ತಾ, ಇವತ್ತಿನ ಶಡಂಗಮಡಿ ಒಂದು ಸರ್ಕಾರಿ ಪ್ರಾಥಮಿಕ ಶಾಲೆಯ ಹತ್ತಿರ ಅಂಗನವಾಡಿ ಶಂಕುಸ್ಥಾಪನೆ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಇರ್ತಕ್ಕಂಥ ನಮ್ಮ ಗಳತ ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತ್ ಅಧ್ಯಕ್ಷರು ಅಲ್ಗುಣನ ಪಾಟೀಲ್ ಹಾಗೂ ಹಾಲ್ ಶುಗರ್ ಡೈರೆಕ್ಟರ್ ಅಂತ ಮಿಥುನನ ಪಾಟೀಲ್ ಹಾಗೂ ಮಹಾಶಕ್ತಿ ಕೇಂದ್ರ ಪ್ರಮುಖ ಭರತನ ನಸ್ಲಾಪುರೆ, ಬೀರೇಶ್ವರ ಶಾಖೆಯ ಚೇರ್ಮನ್ ಅಂತ ಇರ್ಗುಣನ ಪಾಟೀಲ್ ಹಾಗೂ ಈ ವಾರ್ಡ್ನ ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯಿತಿಯ ಸದಸ್ಯರಂತ ಲಕ್ಷ್ಮಣನ ಕೋಟೆ ಹಾಗೂ ಎಲ್ಲ ಭಾರತೀಯ ಜನತಾ ಪಾರ್ಟಿಯ ಪ್ರಮುಖ ಕಾರ್ಯಕರ್ತರೇ ಹಾಗೂ ಈ ಶಾಲೆ ಎಲ್ಲ ಎಸ್ ಡಿ ಎಂ ಸಿ ವರ್ಗದವರೇ, ಎಲ್ಲ ಶಾಲಾ ಶಿಕ್ಷಕರೇ ಹಾಗೂ ಅಂಗನವಾಡಿಯ ಎಲ್ಲ ಶಿಕ್ಷಕರು ಹಾಗೂ ಎಲ್ಲ ಮಹಿಳಾ ಮಣಿಗಳಿಗೆ ಮತ್ತೊಮ್ಮೆ ನಾನು ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಪ್ರಯುಕ್ತವಾಗಿ ತುಂಬ ಹೃದಯದ ಸ್ವಾಗತಿಸಿ, ಇವತ್ತಿನ ಈ ಒಂದು ಅಂಗನವಾಡಿ ಮಕ್ಕಳಿಗೆ ಕಲಿಕೆಗೆ ಅನುಕೂಲ ಆಗುವಂತೆ ನಮ್ಮ ನಿಪ್ಪಾಣಿ ಮತಕ್ಷೇತ್ರದ ಶಾಸಕರು ಮಾಜಿ ಮಂತ್ರಿಗಳಂತ ಸೌ ಶಶಿಕಲಾ ಜೊಲ್ಲೆ ವೈನಿಯವರ ಪ್ರಯತ್ನದಿಂದ ಹಾಗೂ ಚಿಕ್ಕೋಡಿ ಲೋಕಸಭಾ ಮಾಜಿ ಸಂಸದರಾದ ಅನಸಮನ್ನ ಜೊಲ್ಲೆ ಅವರ ಒಂದು ಇಪ್ಪತ್ತು ಲಕ್ಷ ಅನುದಾನ ಅಡಿಯಲ್ಲಿ ಮಹಿಳಾ ಮತ್ತು ಮಕ್ಕಳ ಕಲ್ಯಾಣ ಇಲಾಖೆಯಿಂದ ಹನ್ನೆ ಹದಿನಾ ಹದಿನಾಲ್ಕು ಹನ್ನೆರಡು ಲಕ್ಷ, ಅದೇ ರೀತಿಯಾಗಿ ಮಹಾತ್ಮ ಗಾಂಧಿ ಉದ್ಯೋಗ ಖಾತ್ರಿಯಲ್ಲಿ ಮತ್ತು ಸಪ್ಲೈದಲ್ಲಿ ಎಂಟು ಲಕ್ಷ, ಹೀಗೆ ಒಟ್ಟು ಇಪ್ಪತ್ತು ಲಕ್ಷ ಅನುದಾನವನ್ನು ನಮ್ಮ ಗಳತ ಗ್ರಾಮ ಗ್ರಾಮಕ್ಕೆ ಮತ್ತು ಶಿಡಂಗಲಮರಡಿ ಎಲ್ಲ ಈ ಜನರಿಗೆ ಮತ್ತು ಕಲಿಕೆ ಅನುಕೂಲ ಆಗಲಿ ಆ ಒಂದು ವ್ಯವಸ್ಥಿತ ಕಟ್ಟಡಕ್ಕೆ ಒಂದು ಬಹುದೊಡ್ಡ ಅನುದಾನ ನೀಡಿದ್ದಕ್ಕಾಗಿ ಪ್ರಪ್ರಥಮವಾಗಿ ಸಮಸ್ತ ಎಲ್ಲ ಗಳತ ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯಿತಿ ವತಿಯಿಂದ ಹಾಗೂ ಸಮಸ್ತ ಎಲ್ಲ ನಮ್ಮ ಭಾರತೀಯ ಜನತಾ ಪಾರ್ಟಿ ಕಾರ್ಯಕರ್ತರ ವತಿಯಿಂದ ಹಾಗೂ ಶಿಡಂಗಲಮರಡಿ ಎಲ್ಲ ಮುಖಂಡರ ಪರವಾಗಿ ಅವರಿಗೆ ಅಣ್ಣಾವಣಿಯವರಿಗೆ ಪ್ರಪ್ರಥಮವಾಗಿ ತುಂಬ ಹೃದಯದ ಅಭಿನಂದನೆಗಳನ್ನು ಸಲ್ಲಿಸ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. ಈ ಶಿಡಂಗಲಮರಡಿ ಒಂದು ವಸತಿಯಲ್ಲಿ ಇರ್ತಕ್ಕಂಥ ಅನೇಕ ಜನರಿಗೆ ಒಂದು ಗ್ರಾಮ ವಿಕಾಸ ಅನುದಾನ ಅಡಿಯಲ್ಲಿ ಒಂದು ಕೋಟಿ ಅನುದಾನದಲ್ಲಿ ಅನೇಕ ರಸ್ತೆ, ಪೇವರ್ ಬ್ಲಾಕ್, ಚರಂಡಿ ನಿರ್ಮಾಣ, ಅದರ ಜೊತೆಗೆ ಈ ಶಾಲೆಗೆ ಸುವ್ಯವಸ್ಥಿತ ಒಂದು ಕಾಂಪೌಂಡ್ ನಿರ್ಮಾಣ ಮತ್ತು J G M Jal Jeevan Mission ಒಂದು ಇರ್ತಕ್ಕಂಥ ಅಲ್ಲಿ ಒಂದು ಟ್ಯಾಂಕ್ ಮತ್ತು ಅದರ ಜೊತೆಗೆ ಈಗ ಅವರಿಗೆ ಒಂದು ಶುದ್ಧ ಕುಡಿಯುವ ನೀರಿನ ಘಟಕ, ಆ ಫಿಲ್ಟರ್ ಘಟಕನ ಸಹಿತ ಮುಂದಿನ ದಿನಗಳಲ್ಲಿ ಅದು ಸಹಿತ ಮಂಜೂರಾಗಿದೆ. ಹೀಗೆ ಹತ್ತು ಹಲವಾರು ಕೋಟಿಗಟ್ಟಲೆ ಅನುದಾನಗಳನ್ನು ಕೊಡ್ತಕ್ಕಂಥ ಕಾರ್ಯ ಅಣ್ಣಾವಣಿಯವರು ನಮ್ಮ ಪ್ರತಿಯೊಂದು ದೀನದಲಿತ ಹಿಂದುಳಿದ ವರ್ಗಗಳಿಗೆ ಶ್ರಮವನ್ನು ಹಾಕ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಅದಕ್ಕಲ್ಲಿ ಇರ್ತಕ್ಕಂಥ ಎಲ್ಲ ಸಮಸ್ತ ಈ ಗಳತ ಗ್ರಾಮ ಹಾಗೂ ಶಿಡಂಗಲಮರಡಿ ಎಲ್ಲ ಜನರು ಅಣ್ಣಾವಣಿಯರು ಮತ್ತಷ್ಟು ಈ ಸಮಾಜ ಸೇವೆ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ತಾವೆಲ್ಲರೂ ಒಳ್ಳೆ ರೀತಿಯ ಆಶೀರ್ವದಿಸಿ ಅವ್ರಿಗೆ ಶಕ್ತಿ ತುಂಬತಕ್ಕಂಥ ಕೆಲಸ ಮಾಡಬೇಕಂತ ಮತ್ತೊಮ್ಮೆ ನಿಮ್ಮೆಲ್ಲರೂ ವಂದಿಸಿ ಇವತ್ತಿನ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ತಾವೆಲ್ಲರೂ ಬಂದು ಶೋಭೆ ತಂದದಕ್ಕೆ ಮತ್ತೊಮ್ಮೆ ನಿಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೂ ವಂದಿಸಿ ಒಂದೆರಡು ಮಾತುಗಳು ವಿರಾಮ. ಜೈ ಹಿಂದ್, ಜೈ ಕರ್ನಾಟಕ ಮಾತೆ.
बातमी आवडल्यास बेल आयकॉनला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. तसेच ताज्या बातम्या, कमर्शियल जाहिराती व वाढदिवसाच्या जाहिरातींसाठी के एन न्यूजला संपर्क करा. मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव पंचेचाळीस पंच्याऐंशी सत्तेचाळीस चव्वेचाळीस.